मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, कालचा दिवस हा अत्यंत आनंदाचा राहिला आणि समाधानी राहिला, कारण आमच्यासारख्या राष्ट्रवादी विचारधारेच्या लोकांसाठी कालचा दिवस म्हणजे राम जन्मभूमीत जेव्हा राम मंदिर बनलं त्या दिवसापेक्षा सुद्धा म्हणजे त्याच लेवलचा आनंद काल झालेला आहे. कारण Arvind Kejriwal नावाची जी बला भारतीय राजकारणात हळूहळू आपलं वर्चस्व स्थापित करत होती, जे एक प्रकारचं कट्टर इमानदार म्हणून कट्टर बेईमानीचा स्वभाव जे लोक ठेवत होते, अशा लोकांचा पराभव होणं अत्यंत गरजेचं होतं आणि काल ते BJPनं करून दाखवलेलं आहे. जो विजय रथ त्यांनी हरियाणा, महाराष्ट्रापासून अनेक राज्यांमध्ये चालवलेला होता, तो दिल्लीतसुद्धा आपली विजय पताका फडकवण्यात यशस्वी राहिलेला आहे, यशस्वी ठरलेला आहे. कारण मित्रांनो, आकड्यांनुसार म्हणायचं म्हटलं तर आम आदमी पक्ष 22 जागांवर विजयी झाला आहे आणि BJP 48 जागा जिंकून बहुमत त्यांनी मिळवलेलं आहे आणि काँग्रेस मागच्या 3 निवडणुकांपासून 0 जागा जिंकून परत एकदा त्यांनी हॅट्रिक केलेली आहे. म्हणजे एक विशेष एक फॅक्ट आहे, तुम्हाला सांगायची फार माझी इच्छा आहे की 70 जागा आहेत दिल्लीत, त्यापैकी 67 जागांवर काँग्रेसच्या उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालेलं आहे. म्हणजे देशातील सगळ्यात जुनी पॉलिटिकल पार्टी जिनं दिल्लीत 3 वेळा सरकार बनवली आहे, तीन वेळा ज्या पक्षाचा मुख्यमंत्री दिल्लीत राहिलेला आहे त्या पक्षावर आज एवढी वाईट परिस्थिती आली आहे की 70 पैकी 67 जागांवर त्यांच्या उमेदवारांचे डिपॉझिटसुद्धा राहिलेलं नाही आणि हे लोक स्वतःला राष्ट्रीय पक्ष म्हणवतात. विचार करा. आता मित्रांनो, विषय काय माहिती आहे का की Arvind Kejriwal यांच्या पराभवाचं जे इम्पॅक्ट आहे ते केवळ दिल्लीत नाही आहे. दिल्ली तर एक संपूर्ण राज्यसुद्धा नाही आहे, त्याला राज्यपणाची एक दर्जा जो आहे तो सुद्धा नाही आहे. पण Arvind Kejriwal या एक पॉलिटिकल विचारधारेची जी हार दिल्लीत झाली आहे त्याचा इम्पॅक्ट पूर्ण भारतावर आणि भारताच्या राजकारणावर होताना आपल्याला दिसतोय. कारण काल जसंच रिझल्ट आले त्यानंतर काश्मीरचे ओमर अब्दुल्ला झाले, महाराष्ट्रात घ्या, खाली साऊथमध्ये इवन अनेक नेते त्यांनी ट्विट करून म्हटलं की काँग्रेसनं जर आम आदमी पक्षाला समर्थन दिलं असतं, एका दोन जागांवर मागं पुढे ॲडजस्टमेंट करून निवडणूक लढवली असती आणि आघाडीत निवडणूक लढवली असती तर शायद BJP सत्ता मिळवू शकली नसती, अशा प्रकारचं ओपिनियन सगळ्यांनी दिलं. आणि म्हणजे एकूणच त्यांचं म्हणणं असं होतं की काँग्रेसमुळेच BJP सत्तेत आली आहे आणि काँग्रेस एक प्रकारे BJPची बी टीम म्हणून दिल्लीच्या निवडणुकीत त्यांना काम केलेलं आहे, अशा प्रकारचे आरोप त्यांनी लावलेत. आता काँग्रेसकडून याची उत्तरं आली आहेत. आता जेव्हा सगळेच नेते आपापली टिप्पणी करतायत, मग आपल्या महाराष्ट्रातले शरद पवार पक्षाचे Rohit Pawar कसे मागे राहतील? त्यांनी पण म्हटलं की माझ्याकडे पण थोडं नॉलेज आहे जी, मैं भी थोडा दिखाता हूँ जी. मग त्यांनी सुद्धा ट्विट केलं, दिल्ली विधानसभा निवडणुकीत विजय मिळवल्याबद्दल भाजपचे अभिनंदन, फॉर्मॅलिटी. त्यानंतर त्यांनी महत्त्वाचा एक पॉईंट ठेवला, म्हणले की 15हून अधिक ठिकाणी भाजपच्या विजयी उमेदवारांचे मताधिक्य हे तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवाराने मिळवलेल्या मतापेक्षा खूप कमी आहे.
म्हणजे बेसिकली 15 जागांवर काँग्रेसनी जेवढं मतं मिळवली आहेत तेवढीच आम आदमी पार्टी आणि भाजपा या दोघांमधलं जिंकण्याचं मार्जिन राहिलेलं आहे. म्हणजे काँग्रेसचा उमेदवार तिथं नसता तर 15च्या 15 जागा काँग्रेस जिंकली असती आणि बहुमत BJPला मिळालं नसतं, असं यांचं म्हणणं आहे. पुढे ते म्हणतात की ही सर्व आकडेवारी बघितली असता जी इंडी आघाडी असती तर भाजपच्या 20 म्हणजे भाजपला 20 जागांच्या वरती देखील एकही जागा जिंकता आली नसती किंवा ते 20 जागांच्या वरती गेलेच नसते. पुढे ते म्हणतात की दिल्ली निवडणुकीत आम आदमी पक्षाच्या नेतृत्वात सरकार स्थापन व्हावे ही माझी व्यक्तिगत म्हणजे Rohit Pawar यांची भावना होती. उचित अनुचित अशा सर्व मार्गांचा वापर करून निवडणुका लढवणाऱ्या भाजपासारख्या महाशक्ती विरोधात लढताना समान विचारधारा असलेल्या पक्षांनी एक दोन पावले मागे पुढे घेण्याची गरज होती. परंतु दुर्दैवाने इंडिया आघाडीतील पक्षांनी आपापले इगो बाजूला सारले नाहीत. परिणामी अशक्य असणारी विजयश्री भाजपने आणली. म्हणजे इंडिया अलायन्सचं जे फेलियर आहे त्याच्यामुळेच भाजपा म्हणजे निवडणूक जी आहे दिल्लीची ती जिंकू शकली, अशा प्रकारचं वक्तव्य Rohit Pawar यांनी दिलेलं आहे. आता मित्रांनो, हे ट्विट वाचल्यानंतर ना Rohit Pawar यांचं नॉलेज खरंच कमी आहे किंवा चुकीचे फॅक्ट देऊन जनतेला भ्रमित करण्याचं काम करण्याचं एक प्रकारे सवय त्यांना लागलेली आहे, अशा प्रकारचं एक मेसेज माझ्यापर्यंत पोहोचतोय. कारण त्यांनी जो फॅक्ट दिला आहे की 15 जागांवर हे जिंकण्याचं मार्जिन जे आहे, जर काँग्रेस उतरली नसती तर आम आदमी पार्टी जी आहे ती जिंकली असती, तर हे पूर्णतः चुकीचं आहे. कारण मित्रांनो, BJP जे 48 जागा जिंकली आहे ना, त्यातवर 34 जागा अशा आहेत, म्हणजे 48 पैकी 34 जागा अशा आहेत ज्या जिंकण्याचं मार्जिन हे काँग्रेसनं घेतलेल्या मतांपेक्षा जास्त आहे. म्हणजे त्या त्या जागांवर काँग्रेसच्या उमेदवारांनी जेवढी मतं घेतली आहेत त्यापेक्षा जास्त मार्जिन BJPचे उमेदवार घेऊन विजयी झालेले आहेत. त्यामुळं काँग्रेस मैदानात उतरली असती किंवा नसती याचा काहीही फरक पडला नसता, किंवा आघाडी म्हणून जरी या आम आदमी पार्टी आणि काँग्रेस मिळून आले असते तरीसुद्धा यांना पराभवच सहन करावा लागला असता. कारण मित्रांनो, कसं असतं, Rohit Pawar नेते किंवा असे नेते जे असतात ह्यांना कोणतरी एखादा डेटा देतो आणि म्हणतात की करा ट्विट, लोकांना वाटेल की तुमच्याकडे खूप डेटा आहे, तुम्ही नॉलेजेबल दिसाल, स्मार्ट दिसाल, मग असे ट्विट केले जातात. पण कसं आहे की RSS सारखी संघटना जी की दिल्लीत सुद्धा ऑलमोस्ट 50,000पेक्षा जास्त छोट्या छोट्या बैठका RSSनं घेतल्यात, अशा प्रकारचं जेव्हा ग्राउंडवर काम केलं जातं ना तेव्हा त्याचा विजय हा निश्चित असतो. आणि स्पेसिफिकली या निवडणुकीबद्दल बोलायचं म्हटलं ना मित्रांनो, ही निवडणूक कधीच आम आदमी पार्टी वर्सेस BJP नव्हतीच. जशी 2000ची निवडणूक, 2014ची निवडणूक ज्या प्रकारे BJP versus Congress नव्हती, ती काँग्रेस वर्सेस जनता होती. जनता ही त्रस्त झाली होती काँग्रेसचे करप्शन, रोज रोज त्या बातम्या ऐकून त्याला एक ऑल्टरनेटिव्ह पाहिजे होता आणि नरेंद्र मोदी हे निमित्त मात्र ठरले काँग्रेस विरुद्ध मतदान करण्याचा. तसंच या निवडणुकीसुद्धा आम आदमी पार्टी याच्या करप्शनपासून जे जे केजरीवालांनी वचन दिले होते, मैं कट्टर ईमानदार हूँ जी, ये तो दिल्ली का पैसा है जी, हम दिल्ली में बांटते हैं जी, अशा प्रकारचे वचन ते दिले होते. आणि एक प्रकारे म्हटलं होतं की लोग तो पैसे के पीछे ही जाते हैं जी, केवल पैसे बांटो और चुनाव जीतो जी, इसके अलावा कोई पॉलिसी ही नहीं है जी, अशा प्रकारची जी पॉलिसी त्यांनी अपनावली होती त्याला लोकांनी तडा दिलाय. त्यामुळे BJP नाही जिंकली आहे या निवडणुकीत, जिंकली आहे ती दिल्लीची जनता. जनताने दाखवून दिलंय की फ्री वीज 2100 रुपये, 1500 रुपये, 1000 रुपये या पैशांनी जनताला विकत घेता येत नाही. जनता ही राज्याची प्रगती हवी आहे, जनतेला विकास हवा आहे. तुमचे फालतूचे 1000 रुपये, 1500 रुपये आणि 2100 रुपये नाही. जनतेकडे पैसे आहेत, जनतेला चांगले रोड हवेत, जनतेला वीज हवी आहे, पाणी हवं आहे, यमुना स्वच्छ हवी आहे, असे कामं हवी आहेत. केवळ कट्टर ईमानदार हूँ जी, सारे नेता भ्रष्ट है जी, मैं ही अकेला ईमानदार हूँ जी, अशा प्रकारचे फेक नरेटिव्ह नको आहेत. आणि मित्रांनो, हे जे सल्ले Rohit Pawar आणि इतर नेते काँग्रेसला देत आहेत ना की तुम्ही आम आदमी पार्टीला समर्थन द्यायला पाहिजे होतं, त्यांना लाज वाटली पाहिजे. कारण मित्रांनो, जी काँग्रेस मागची 2 निवडणुका झाल्या, एक खासदार एक आमदार निवडून आणता आलं नाहीये दिल्लीत त्यांना, जर त्या बिचाऱ्यांना निवडणूक लढवायची आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांना थोडं दाखवायचं आहे की हा बाबांनो आम्ही जिवंत आहोत, मग एखाद्या पक्षाला स्वतंत्रता नाहीये का निवडणूक लढवण्याची? आणि शीला दीक्षित ज्या बिचारीनं दिल्लीत एवढं काम केलं, विकास केलं, तिला शिव्या देऊन हा केजरीवाल मुख्यमंत्री झाला होता. आणि जराही लाज या केजरीवालला नाहीये. त्या महिलेला त्यांनी काय काय म्हटलं होतं, जुने व्हिडिओ काढून बघा. आज जे काही तुम्हाला रोड वगैरे दिसत आहेत ना दिल्लीत, ते शीला दीक्षित आणि काँग्रेस मला पसंत नाहीये तरीसुद्धा मी म्हणतोय की शीला दीक्षितनं दिल्लीत काम केलं होतं. आज जे काही आपल्याला थोडे बहुत पाण्या येत आहे, रोड दिसत आहे, हे सगळं शीला दीक्षितने केलं होतं. शीला दीक्षितला अपमानित करून तिला शिव्या शाप देऊन ज्या प्रकारे केजरीवाल निवडून आले आणि त्यानंतर त्यांनी 10 वर्षाचा कार्यकाळ जे आपलं केलं त्यात एक सुद्धा काम केलेलं नाही. हेल्थ मॉडेल फ्रॉड आहे, शिक्षण मॉडेल जे एज्युकेशन मॉडेल सिसोदियाचं ते सुद्धा फ्रॉड आहे, शीश महल, ते दारूचे घोटाळे, म्हणजे एवढं बेकार हालत दिल्लीत होती की सरकार दारूचे ठेके चालवते आणि दारूचे जे काही म्हणजे दारू विकण्याचं काम जे आहे ते सरकार स्वतः करते. लायसन्स देणं आजपर्यंत ऐकलं होतं, पण सरकारच स्वतः दुकान टाकणार आणि दारू विकणार हे आज पहिल्यांदा ऐकतोय. आणि पहिल्यांदा केजरीवाल यांच्या एक सरकारमध्ये आम्ही ऐकलं आणि बघितलं. आणि कितीतरी करोडो रुपयांचा घोटाळा हा केजरीवालांनी केला होता. त्यामुळे जनतेनं हे उत्तर दिलंय. आणि संदीप दीक्षित त्या व्यक्तीनं आपल्या आईचा बदला घेण्यासाठीच काँग्रेसनं साथ दिली नाही पूर्णतः, पण नई दिल्लीच्या जागेवर त्यांनी केजरीवालच्या विरुद्ध परवेश वर्मा का जिंकेना, पण केजरीवालांच्या विरुद्ध 3500 मतं त्या बिचाऱ्याला मिळाली, त्याच्यात तो खुश आहे, कारण आईचा बदला त्यांना आपल्या आईचा बदला पूर्ण घेतलेला आहे. ज्या आईला विनाकारण नसता काहीही कारण नव्हतं, त्या बिचारीनं दिल्लीसाठी पूर्णतः आपलं रात्रंदिवस खपवली होती, तिला अपमानित करून जेव्हा त्या व्यक्तीनं सत्ता बळकावली त्या मुलाला अधिकार नाही आहे का आपल्या आईचा बदला घेण्याचा? हा साधा प्रश्न आहे. Rohit Pawar किंवा इतर कोणीही नेते असं उठून सुटून म्हणतील की काँग्रेसला समर्थन द्यायला पाहिजे होतं आणि एका दोन जागांवर ॲडजस्ट करायला पाहिजे होतं, पण त्या पुत्राला आपल्या आईचा बदला घेण्याचा अधिकार आहे का नाही? आणि कसं काय तो पुत्र त्या केजरीवालाला परत एकदा सत्ता मिळवताना बघू शकतो, ज्या केजरीवालांनी त्याच्या आईला शिव्या देऊन ती जागा, ती मुख्यमंत्र्याची जागा बळकावली होती आणि त्यांनी उत्तम काम केलेलं आहे आणि काँग्रेसनं पहिल्यांदा माझ्या मते चांगलं काम केलं आहे आणि अतिउत्तम असंच काम त्यांनी पुढेही केलं पाहिजे. आणि असेच कामं जर करत राहिले ना, असेच जर या केजरीवालांसारख्या व्यक्तींविरुद्ध जर उतरत राहिले तर काँग्रेस एक ना एक दिवस परत एकदा भरारी घेईल. आणि हे जे काही इंडिया अलायन्स वगैरे आहे, खरंच काँग्रेसला माझा सल्ला आहे आणि इवन तुमच्याच नाना पटोले किंवा इथले नेते जे आहेत महाराष्ट्रातले, त्यांना जरासुद्धा जर विचार किंवा काही उरली असेल तर स्पष्टपणे बाहेर येऊन म्हटलं पाहिजे की काँग्रेस ही पॉलिटिकल पार्टी ही संस्था नाही, त्यांनी काही कुठल्या पक्षाचं जिंकवण्यासाठी त्यांना ठेका घेतलेला नाही आहे. तुमच्यात हिंमत नसेल तर निवडून उतरू नका, निवडणुकात येऊ नका. तुम्हाला जर काँग्रेसचीच गरज लागत असेल वारंवार निवडणूक जिंकण्यासाठी, आणि इवन Rohit पवारांना तर हे कळालं पाहिजे की महाराष्ट्रात तुम्ही आघाडी करून पण काय केलं, दिल्लीतही काही नसतं झालं. आघाडी वगैरे हे फक्त म्हणायची गोष्ट आहे, लोकांचा पॅटर्नसुद्धा जर आघाडी असती तर त्या प्रकारे मतदानाचा पॅटर्नसुद्धा बदलला असता आणि BJP जिंकून आली असती. त्यामुळं मी म्हणतोय की ही जी निवडणूक आहे ती आम आदमी पार्टी वर्सेस BJP नव्हतीच, ती निवडणूक होती आम आदमी पार्टी Kejriwal वर्सेस जनता. आणि जनतेनं आपलं मत हे स्पष्टपणे दाखवून दिलेलं आहे की अँटी ही करप्शन आणि जे फ्री जी राजनीती आहे ही जनतेला स्वीकार नाही, जनतेला केवळ आणि केवळ विकास हवा आहे. आणि तेच 2014 पासून जनता वारंवार सांगते आणि जोपर्यंत या पक्षांना कळणार नाही तोपर्यंत ह्यांना विजयश्रीसुद्धा प्राप्त होणार नाही. असंच मित्रांनो, तुमच्या मते तुम्हाला काय वाटतं की Kejriwal यांना जे अपयश भेटलंय त्या अपयश मिळण्याच्या मागं सगळ्यात प्रमुख कारण तुमच्या मते काय होतं? करप्शन, शीश महल किंवा आणि कोणता मुद्दा? तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.